इथे बॅग आहे. ही बॅग आहे, ही दीडशे रुपयाला बॅग आहे. छान अशी मोठी बॅग आहे. आणि ही आहे ही आहे शंभर रुपयाला. छान मोठ्या मोठ्या बॅगी आहेत, बघू शकता तुम्ही. वर पण लावलेल्या आहेत, लहान मुलांच्या सुद्धा आहेत.
साडेतीनशे रुपये.
ह्या आहेत त्या साडेतीनशे रुपयाला चार बांगड्या आहेत कॉपरच्या.
सौ रुपये दोनच आहेत.
यात वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत.
सौ रुपये दोन. शंभरच घेतो मी, चारशे देतो परत.
हा कितीला आहे? हा
नब्बे रुपये.
शंभर.
थ्री सिक्स्टी फ्रिक्शन है, चाबी है.
नमस्कार, सारिका रेसिपी अँड ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे बारवाईच्या जत्रेला. ही जत्रा एकादशीला भरते. तुम्ही मुंबई पुणा हायवे आहे, या हायवेला लागून हा गाव आहे. इथे सर्व लाकडाच्या वस्तू आहेत. हा चावीचा आहे, चावीचा स्टँड आहे हा. हा सत्तर रुपयाला आहे. आणि जो मोठा आहे तो आहे एकशे वीस ला. आणि लाकडी चम्मच आहेत, हे पण एकशे वीस ला आहेत. एकदम मजबूत असे चमचे आहेत, हे पण एकशे वीस लाच आहेत सर्व. आणि एक छोटासा पाली, हा पोलीपाट कितीला? हा छोटासा पोलीपाट आणि लाटणा हा सुद्धा सत्तर रुपयाला आहे.
आणि हा कंगवा सर्व सत्तरलाच का? इथे ही छोटीशी पेटी आहे इथे, ही एकशे सत्तर रुपयाला आहे. त्याच्यात थोडी मोठी सुद्धा आहे तिथे. छान अशी लाकडाची भांडी आहेत. तिथे खलबत्ता आहे, मोठा पोलीपाट लाटणा सुद्धा आहे. तिथे गळ्यातील चेन आहेत, सर्व पन्नास रुपयाला. डिझाईन वेगवेगळी आहे, बघू शकता तुम्ही. आणि हातातले ब्रेसलेट आहेत, हे पन्नास रुपयाला आहेत. आणि हे
तो पन्नास, हा शंभर.
हा पन्नासला आहे आणि हा शंभरला आहे. इथे तुम्हाला काचेचे कप दिसत असतील. हे चमचे आहेत. ही छान अशी बरणी आहे आणि या डिश सुद्धा आहेत, सर्व प्लॅस्टिकच्या आहेत. वाट्या आहेत वेगवेगळ्या. इथे काचेचे कप आहेत, सहा सहा आहेत. हे एक सेट तीनशे रुपयाला आहे, बघू शकता, एकदम छान आहेत. इथे बॅग सुद्धा आहेत, छोट्या मोठ्या सगळ्या आहेत. इथे या आहेत, लहान मुलांच्या आहेत, बघू शकता तुम्ही. इथे फॅन्सी बॅग आहेत. ही बॅग साडेतीनशे रुपयाला आहे. त्यात ही एक डिझाईन आहे, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. छान अशा पार्टीवेअर साड्यांवर पण छान दिसतील. इथे ही बॅग आहे, अडीचशे रुपयाला ही बॅग आहे. इथे लहान मुलांच्या चपली आहेत. कितीला आहे? एकशे वीस रुपयाला जोडी आहे. सर्व एकशे वीस लाच का? सर्व एकशे वीस लाच. या चप्पल आहे ही शंभर रुपयाला आहे आणि या आहेत त्या एकशे वीस ला आहे. खूप छान छान आहे ना अशा लहान मुलींच्या, बघू शकता तुम्ही.
रुपए में हर माल ले जाओ, कोई सा भी आइटम ले जाओ बीस रुपए में।
इथे बघू शकता तुम्ही सर्व भांडी आहेत वीस रुपयाला.
बीस का एक ले जाओ, सौ का पाँच ले जाओ।
ही कालती आहे वीस रुपयाला आणि शंभर रुपयाला पाच.
ले जाओ बीस रुपये, बीस रुपये, बीस रुपए में। बीस का एक ले जाओ, सौ का पाँच ले जाओ।
हा झारा आहे,
बीस रुपये, बीस रुपये, बीस रुपए में हर माल ले जाओ, कोई सा भी आइटम ले जाओ बीस रुपए में।
छान भांडी आहे तशी. ही लाकडी कालती आहे, ही सुद्धा वीस रुपयाला.
बीस का एक ले जाओ, सौ का पाँच ले जाओ। ले जाओ बीस रुपये, बीस रुपये, बीस रुपए में।
सर्व भांडी इथे वीस रुपयाला आहेत.
बीस का एक ले जाओ, सौ का पाँच ले जाओ। बीस रुपये बीस रुपये बीस रुपये में हर माल ले जाओ, कोई सा भी आइटम ले जाओ बीस रुपये में।
छान अशा डिश आहेत, या सुद्धा वीस रुपयाला आहे.
बीस का एक ले जाओ, सौ का पाँच ले जाओ। ले जाओ बीस रुपये बीस रुपये बीस रुपये में।
हे हुक आहेत, हे सुद्धा वीस रुपयाला.
बीस का एक ले जाओ, सौ का पाँच ले जाओ। बीस रुपये बीस रुपये बीस रुपये।
इथे लहान मुलांची खेळणी आहेत, सर्व सत्तर रुपयाला.
रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये.
छान आहेत अशी खेळणी.
मला शंभर वाले वस्तू
सर्व या गाड्या आहेत, कुठलीही घेतली तरी सत्तर रुपये.
हजार वस्तू घ्या सत्तर रुपये. हरमाल सत्तर, हरमाल सत्तर.
इथे ए बी सी डी हे पण सत्तर रुपयाला.
मला कुठली पण वस्तू घ्या सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. मला शंभर वाली वस्तू सत्तर रुपये मध्ये घ्या.
हा ड्रम आहे, हा सुद्धा सत्तर रुपयाला आहे.
मला मोठी मोठी खेळणी घ्या सत्तर रुपये, छान छान वस्तू घ्या सत्तर रुपये.
हा बोर्ड आहे लहान मुलांना लिहिण्यासाठी, तो सुद्धा सत्तर रुपयाला आहे.
हरमाल सत्तर, हरमाल सत्तर. मला कुठली पण वस्तू घ्या सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. मला शंभर वाली वस्तू सत्तर रुपये मध्ये घ्या. मला मोठी मोठी खेळणी.
इथे पर्स आहेत, ही पर्स आहे, ही दोनशे रुपयाला आहे. आणि ही आहे, ही आहे दीडशे रुपयाला. वेगवेगळे आहेत इथे, लहान मुलांच्यासाठी पण आहेत. छान छान पर्स आहेत इथे. या सुद्धा आहेत, या पण शंभर रुपयालाच आहेत. इथे चप्पल सँडल सर्व दीडशे रुपयाला आहेत. हिलवाले सुद्धा आहेत, हे सुद्धा दीडशे वाले आहे. छान असे फॅन्सी मध्ये पण आहेत, सर्व दीडशे रुपयाला आहेत. इथे चप्पल आहेत, या सुद्धा दीडशे रुपयालाच आहेत. छान वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत, या सुद्धा आहेत. हा कितीला आहे? हा
नब्बे रुपये, नाइन्टी.
शंभर.
थ्री सिक्सटी फ्रिक्शन है, चाबी है.
इथे लहान मुलांच्या खेळणी आहेत, सर्व दीडशे रुपयाला आहेत. छान आहेत अशी छोट्या छोट्या गाड्या सुद्धा आहेत, या सुद्धा दीडशे रुपयाला आहेत.
छोटे ले जाओ, छोटे हैं नहीं मेरे.
इथे कापडी बॅगा आहेत, या आहेत त्या शंभर रुपयाला आहेत, त्या पण शंभर. आणि पुढे आहेत त्या आहेत दीडशे रुपयाला आहेत. या छोट्या आहेत, या पण शंभर रुपयाला आहेत. आणि ही आहे दोनशे रुपयाला बॅग आहे. छान अशा बॅगी आहेत. आणि या वर लावल्या त्या.
वो वाली दो सौ बीस है.
इथे बॅग आहे, ही बॅग आहे, ही दीडशे रुपयाला बॅग आहे. छान अशी मोठी बॅग आहे. आणि ही आहे, ही आहे शंभर रुपयाला. छान मोठ्या मोठ्या बॅगी आहेत, बघू शकता तुम्ही. वर पण लावलेल्या आहेत, लहान मुलांच्या सुद्धा आहेत.
हात दाखवू नको एकदा. हा हा.
ह्या बांगड्या आहेत इथे, चार बांगड्या दोनशे वीस ला ना.
हम्म, हे पण दोनशे वीसला चार आहे.
या पण दोनशे वीस ला. ह्या कॉपरच्या आहेत का?
हा, कोपरची कॉपी आहे ती.
बघू शकता. या काचाच्या बांगड्या आपल्या फुटतात, या बांगड्या फुटणार नाही. आणि या कितीला आहेत?
कुठल्या ते साडेतीनशे रुपयाला देतो.
ह्या आहेत या साडेतीनशे रुपयाला चार बांगड्या आहेत कॉपरच्या.
सौ रुपये दोन सेट.
यात वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत.
सौ रुपये दो. शंभरच घेतो मी, चारशे देतो परत. एक सौ तीस हो जाएगा मेरे को ना. हे डेली यूज साठी आहे. एकशे वीसला जोडी येते.
एकशे वीस ला चार आहेत.
हा.
छान कलर मध्ये सुद्धा आहेत.
ताई.
लहान मुलांच्या सुद्धा आहेत, लहान मुलींच्या. या सुद्धा एकशे वीस ला आहेत. छान छान बांगड्या आहेत इथे. सांग ते मेकअपचं सगळं आहे. लिपस्टिक आहेत सर्व पन्नास रुपयाला. फाउंडेशन, ते नेल पेंट आहेत, या सुद्धा पन्नास रुपयाला आहेत. लिपस्टिक आहेत सर्व पन्नास रुपयाला. स्पंज, इथे सर्व भांडी आहेत, बिडाची भांडी आहेत, कढई, पॅन आहे इथे, मोठ्या कढई आहेत, ॲल्युमिनियमच्या पण सुद्धा आहेत. इथे पेटा आहे, हा साठ रुपये पाव. शेव खजोरी, खाजा सर्व तुम्हाला साठ रुपये पाव मिळेल. हा याला मालवणी खाजा बोलतात. लाल.
हे बघ कशी चढतात मग तिकडे बघ.